नमस्कार मंडळी, आज आपण हेल्दी नाश्ता बघतोय. तर त्यासाठी लहान मुलांनासुद्धा हा नाश्ता चालू शकतो. 4 ब्रेड घेतलेत, तेल आपल्याला लागणार आहे गरजेनुसार, अर्धी वाटी गाजर घेतले, अर्धी वाटी स्वीटकॉर्न, अर्धी वाटी हिरवे वाटाणे, अर्धी वाटी चिरलेला बारीक कांदा, अर्धी वाटी लाल टमॅटो बारीक चिरलेला, कोथिंबीर अर्धी वाटी, सॉस गरजेनुसार घ्यायचा आहे, हळद अर्धा चमचा घेतला आहे छोटा, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा लाल तिखट, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. तर कसा करायचा हेल्दी नाश्ता ते पाहू. एक कढई घेतली, ती गॅसवर ठेवली आहे, यात 2 चमचे तेल घातले, तापलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, टमॅटो घालायचा आहे, गाजर घालायचा आहे, हिरवे वाटाणे घालायचे, स्वीटकॉर्न घालायचं आहे, हे सर्व परतून घ्यायचं. तर कोथिंबीर घालायचे, हळद घालायचे, धनेपूड, जिरेपूड, लाल तिखट, मीठ, हे सर्व मिक्स करून घ्यायचे. पूर्ण छान भाजी एकजीव करून घ्यायचे, भाजून घ्यायचे चांगली, म्हणजे अर्धी निम्मी यात भाजी शिजते. भाजी अशी छान भाजून झाल्यानंतर शिजलेली आहे निम्मी, हे फुगलेले आहेत, स्वीटकॉर्नसुद्धा मस्त टम्म फुगलेले आहेत. तर आता हे गॅस बंद करायचा. भाजी आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आपली भाजी आता गार झालेली आहे. तर आता ह्या भाजीमध्ये आपण हे सॉस घेतले ते मिक्स करायचं. सर्व मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घेतले की लावायला सोपं पडतं आपल्या ब्रेडनं. आता एक वाटी घ्यायची आहे अशी गोल, कोणतंही डब्याचं टोपणसुद्धा घेऊ शकता. तर आता हे ब्रेड असे गोल या पद्धतीने कट करून घ्यायचेत, ह्याच्या कडा काढायचेत. अशा पद्धतीने सर्व गोल काढून घ्यायचे. हे लगेच निघतात वाटीनं किंवा आपण डब्याच्या टोपणानं सुद्धा काढू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व गोल काढून घेते. तिने सर्व 4 गोल काढून घेतलेत. तर आता ब्रेडचे आणि त्याच्यानंतर आता ही भाजी याच्यामध्ये भरायची आहे, अशी लावून घ्यायचे.
भाजी लावून झाल्यानंतर भाजी सर्व घालून पावावर घेतल्यावर हे चीज घेतलं मी, हे किसणी एक छोटी घेतल्या, त्याच्यावर किसायचं आहे चीज आपलं. नंतर ह्याच्यावरती हा ब्रेड स्लाईस घालायचे. गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे, त्यात थोडं बटर घालायचं आहे, पसरून घ्यायचं आहे सगळीकडे. अशा पद्धतीने ह्याच्यावर हे ब्रेड घालायचं आहे. आता थोडंसं आणि परत बटर घालायचं आहे. परत ही बाजू पलटून घ्यायचे. हे असं परत भाजून चांगलं घ्यायचं आहे, दाबून दाबून भाजून घ्यायचे. अशा प्रकारे मी भाजून घेतलेलं आहे. आता सर्व करण्यासाठी घेत आहे. हा हेल्दी नाश्ता आपण हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकतो. खूप छान होतो बघा, मस्त. मुलांना डब्यात देण्यासाठी सुद्धा छान ऑप्शन आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.